नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
वरिष्ठ महाविद्यालयीन शारीरिक शिक्षण संघ, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या वतीने विठ्ठलराव पाटील महाविद्यालय, कळे, तालुका पन्हाळा येथील शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक विक्रम सयाजी यमगेकर यांचा सत्कार के एम सी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब उल्पे सर यांच्या हस्ते करण्यात आला. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये शिवाजी विद्यापीठ बॉडी बिल्डिंग संघाचे संघ व्यवस्थापक व कोच म्हणून यमगेकर यांनी उत्कृष्ट काम केले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी विद्यापीठाने कर्नाटक या ठिकाणी झालेल्या ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी स्पर्धेत दोन सुवर्णपदके पटकावून विद्यापीठास जनरल चॅम्पियनशिप पटकावून दिली आहे. त्याची दखल घेऊन त्यांना राज्यस्तरीय डॉक्टर जे पी नाईक गुणवंत पुरस्कार पण मिळाला आहे. याची दखल घेऊन संघाच्या वतीने त्यांचा हा गौरव के बी पी कॉलेज इस्लामपूर या ठिकाणी सर्वसाधारण सभेच्या वेळी करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर नितीन शिंदे सर, क्रीडा अधिकारी श्री जमीन अत्तार, संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर महादेव सूर्यवंशी सर व सर्व पदाधिकारी व शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील सर्व शारीरिक शिक्षण संचालक उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे न्यूज DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.